धूळ आली जरा तिकडे, सगळा धुरळा झाला तिकडे, धुरळा झाला सगळा.
दिलीप वाघमोडे आतमध्ये आपला प्रतिस्पर्धी गुजरे पैलवान आलाय. इकडं ओमना कब्जा घेतला मधने पैलवानचा, एक लंगी भरली, तिथंच प्रतिस्पर्धी तेवढा सावध.
आणि इकडे सदा बापूचा चिरंजीव लढतोय.
कट करून देतो मी तुम्हाला.
समोर एक जबरदस्त ताकदीचा ए काटीकर आता आलता की रे शेंडगे, काय झालं? आलाय का तो? एक मिनिट इकडं. आणि सगळ्या इकडे समाधान अभंगरावचा पट्टा वाकरी विजय झाला, वाघमोडे विजय झाला. त्याच्या हातात द्या. संजय संजय 200, गौतम बाबा माने पाटील यांच्याकडून 100, पांडुरंग तात्या वाघमोडे यांच्याकडून सरपंच साहेबाकडून 100, सर्जीराव घोडके यांच्याकडून 100, महावीर वाघमोडे यांच्याकडून 500 रुपयाचं बक्षीस आहे. दत्तू वाघमोडे 100,
रामभाऊ वाघमोडे 100,
गौतम बाबा माने पाटील 100, सर्जीराव घोडके 100, रामभाऊ वाघमोडे पाटील 100, भगवान डेकळे यांच्याकडून 200, शंकर उर्फ पप्पू वाघमोडे यांच्याकडून 100. एक मिनिट. भाऊसाहेब वाघमोडे प्रगतशील बागायतदार आणि प्रसिद्ध व्यापारी यांच्याकडून 100 रुपये, धनाजी सरगरकडून 100, दादा कोलटकर यांच्याकडून 100, भीमराव वाघमोडे पाटील यांच्याकडून 100, विकास बनगर यांच्याकडून 100, अमोल वाघमोडे यांच्याकडून 100. पुढच्या वर्षी याच्यापेक्षा मोठा पैलवान व्हावा म्हणून.
सागर वाघमोडे विरुद्ध
एक मिनिट, ए हे तुझं बक्षीस दर सगळं. हा बोला की. विजयदादा खरात यांच्याकडून 100, सौरभ पाटील आखाड्यावरती फिरतोय, जोड पाहिजे. राजेंद्र वाघमोडे माझे सरपंच 100, पांडुरंग तात्या वाघमोडे सरपंच यांच्याकडून 100, शंकर वसव यांच्याकडून 200, सौरभ पाटीलला इनाम रुपये 2000 आहे. 2000, 3000. तात्या किसन वाघमोडे यांच्याकडून वाघमोडेला 100 रुपयाचा बक्षीस. सदाबापूचा चिरंजीव आहे. जाईल तिथं या तिरवंडीचं नाव मला घ्यावं लागतं याच्या माध्यमातून. बोला.